तर मित्रांनो, मी श्वेता, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. तर आज आहे rakshabandhan. तर rakshabandhan च्या माझ्या सर्व भावांना खूप खूप शुभेच्छा. तर आज मी rakshabandhan निमित्त आलेले आहे इकडे माहेरी. इथं बहीण आलेली आहे. त्याच्यामध्ये काय स्वरा, शौर्य, शौर्य rakhi कोण बांधणार आहे तुला?
दीदी.
हा, तू तिला गिफ्ट काय देणार आहे? काय देणार आहे तू?
चप्पल.
चप्पल.
तर आज आम्हाला सगळ्यांना खूप छान वाटत आहे आणि आम्ही जेव्हा सगळे एकत्र येतो तेव्हा खूप एन्जॉय करतो. तर आता इथं औक्षणाची तयारी झालेली आहे आणि आता आमचं rakshabandhan celebration सुरू होत आहे. तर चला मग मी तुम्हाला आज दाखवते मी कोणत्या राख्या घेतलेल्या आहेत. तर आज मी दुपारी इकडे आलेले आहे आणि मला घरी परत जायचं आहे. तर मला या राख्या खूप आवडल्या. तर आम्ही इकडे आल्यानंतर पहिल्यांदा जेवण वगैरे केलं, कारण यायला थोडासा उशीर झाला होता आणि भूकसुद्धा खूप लागली होती. तर आमचं जेवण वगैरे झालेलं आहे.
काही खेळतो.
हा, मग तो खुला करायचा ना, तो खुला केला पाणी जाईल, त्याच्यामुळे पाणी आणले.
ते तोडलं तोडलं मग rakhi काढून आणली.
आपल्याला
ये इकडं.
काय आहे ते?
रांगोळ्या कागद.
तर भाऊ आणि बहिणीचं नातं हे खरंच अतूट असतं.
त्यांनी काढली.
अरे काढली.
बांधायची अजून त्याच्या बहिणीला ते देणार.
तू थोडी काढलाय तिच्यासोबत.
काढत सगळे.
तर ठेवा बॉक्स सगळे.
ते बघा, ते बघा, ते बघा.
हनुमान का?
बाबाला दाखव rakhi. काय गं बाप्पा?
इथं बघ.
हे नंतर काढ.
ते बॉक्स जरा सरको, असं तोंड जवळ येतोय.
ताटा ठेवायची.
काढला.
हे
मम्मी नाही ही.
शांती ना, पावभाजी rakhi नाही बांधत? हे मानी.
शौरू.
बांधणार आहे, बांधणार आहे.
इथं बघ.
थांब जरा, बांधणार आहे.
इथं इथं बघ.
पहिलं खा.
आता इथं बघ.
तुला माहिती rakhi?
शौ, तुला कोण rakhi बांधणार आहे?
थांब एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
अरे वर घे ना ते.
हा.
फोन एक मिनिट.
अरे
हम्म,
मामा
काढला नाही.
दुपारी लय ऊन आलं.
कुठं?
बाबा.
अगं. शौ, इकडं बघ पापाकडं.
आपण सगळे आले ना.
दे बाळा इकडे.
तू दाखव मला rakhi दाखव. आपण आहे ना राखीचा व्हिडिओ काढूया.
बांधले का rakhi? काय झालं बाई?
थांब ना.
मी नाही केलं.
राहू दे करते.
परत फिरून सांगतो. गिफ्ट कोणी आणलं?
ए.
इथं बघ.
होत ते लगेच बंद.
बघू की.
ये.
अगं, किती गाठी बांधती.
एकच बांधते.
थोडं थोडा वेळ. बॉक्स चारशे त्याला.
इथं बघ.
तर आताच आमची rakhi वगैरे बांधून झालेले आहे आणि इथं भाऊ आम्हाला पैसे देतोय.
तर आमचं rakshabandhan celebration संपलेलं आहे आणि आता आम्ही निघालेलो आहे घरी. तर इथून पुढचा व्हिडिओ आता सासरचा असणार आहे.
हॅलो फ्रेंड्स, आत्ताच आम्ही घरी आलेलो आहे.
दुसरी डोरेमॉनची म्हणजे छोट्याला बांधली डॉल.
कोणाचं नाही आणलं आहे का? नको. त्या तिघांना खरं बसवायचं होतं त्यांनी छोट्यांचं.
इकडं इथं बसा ना, इथं बसा ना, येतो फोटो. ए इकडं बसा.
तिघांचा.
बरोबर बसले.
वा.
पट पट पट.
ए ते दिवा इकडं वट ना.
काय लागलंय सगळं पांढरं? पावडर तिने एवढी भारी लावली. कपाळाला बघ सगळं लागलंय.
हा दिव्याला भीत नाही होय.
इथं गालाला पण लागलंय. जाऊन दे.
होय? हा दिव्याला नाही भीत.
घाबरतोय.
दिव्यांचं कुणाला?
पुढं सारखा की रे.
हे? I T हा पाहिजे ना सगळं.
थांबा, मी तुम्हाला मेसेज, सगळ्यांना मेसेज पाठवतो पैसे आलेले.
लाडकी बहीण दिवा.
हा.
आणि ते मेणबत्ती ठीक आहे, ती वाटते म्हणून.
मला त्या कुंकाचं लई परवड पडतं म्हणून तुला आधी सांगते.
तिला कसं नाही सरक.
आधी तू लावलं टेन्शन नाही मग.
पाय
माझा हात.
हे कुठं का काढू हाताने असं?
तिला काय झालं?
हा ते
माझं इथंच झालं.
त्याच्यामुळे येत नाही,
अरे बॉक्स दे मला, चल.
कुठं आहे रे तू?
येत नाही तो. येतो.
का तर मला मोठ्या गाडीत सहन नाही होत.
मी तर आधीच म्हटलं व्यवस्थित.
तर अशा प्रकारे माहेर आणि सासर दोन्हीकडचं rakshabandhan celebration झालेलं आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. चला मग भेटू पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.